नमस्कार डिअर फ्रेंड्स, आजच्या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत की असे जे पेशंट असतात ज्यांच्या शरीराचा खूप जास्त दुर्गंध येतो, ते बोलत असताना त्यांच्या तोंडाचा म्हणजे मुखाचा जास्त दुर्गंध येतो, असे पेशंट जे आहे आपल्या आजूबाजूला असतात, आपल्या रिलेटिव्हपैकी असतात, आपल्या घरातले मेंबर असतात किंवा कधी कधी आपण स्वतःसुद्धा असतो. जर आपणही त्यापैकी एक असू किंवा तुमच्या घरातले कुठले मेंबर असतील जर ज्यांना असा त्रास होतो की ज्यांच्या शरीराचा घामाचा खूप जास्त वास येतो, शरीराचा दुर्गंध येतो, ते बोलत असताना त्यांच्या मुखाचा तोंडाचा दुर्गंध येतो, किंवा अशीही एक कंप्लेंट असते जी इथे लोक सांगताना थोडंसं हे करतात की ते टॉयलेटला जाऊन आल्यानंतरही टॉयलेटचा खूप जास्त दुर्गंध येत असतो, घाण वास येतो. तर अशा केसेसमध्ये मित्रांनो काय केलं पाहिजे? तर नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील सोळा वर्षांपासून वेगवेगळ्या आजारांवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी औषधींच्या साहाय्याने यशस्वीरित्या ट्रीटमेंट करतोय. आपल्याला कुठल्याही आजारासंबंधी, औषधासंबंधी जर काही क्वेरीज असतील किंवा माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करू शकतात. आम्ही लवकरात लवकर त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तर डिअर फ्रेंड्स, आपला जास्त वेळ न घेता टॉपिक स्टार्ट करेन मी. ही कंप्लेंट मित्रांनो जास्त तर तशी बघायला येत नाही, पण जेव्हाही पावसाळ्याच्या सीझन नंतर जसंही ऑक्टोबर हीटकडे उष्णता वाढते तेव्हा खूप जास्त पेशंट्सला घाम येतो, किंवा पावसाळ्याच्या सीझनमध्येही जेव्हा दमटपणा असतो तेव्हा खूप जास्त घाम पेशंटला येत असतो. उन्हाळा जरी धरला आपण त्या अशा केसेसमध्ये जास्त घाम येतो तेव्हाच ही कंप्लेंट जी आहे बघायला मिळते की शरीराचा काही लोकांचा, काही पेशंटचा अतिप्रमाणात दुर्गंध येत असतो. असे पेशंट इतर कॅटेगरीजमध्ये सुद्धा असतात की ज्यांच्या शरीराचा दुर्गंध येत नाही पण बोलत असताना मुखाचाही दुर्गंध येतो, तोंडाचा खूप घाण वास येत असतो. अशा केसेसमध्ये काय केलं पाहिजे मित्रांनो? तर या टॉपिकमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊ की कुठले कारणं असतात की ज्याने शरीराचा दुर्गंध येतो, मुखाचा दुर्गंध येतो, याचे पॉझिटिव्ह रिझन्स काय, काही स्पेसिफिक आहार आहे का, काही खाण्याचे पदार्थ आहेत का जे आपण टाळले पाहिजे की शरीराचा आणि तोंडाचा घाण वास येणार नाही, आणि साधं सोपं औषध जे घेतल्यानंतर झटपट आपल्याला रिझल्ट भेटेल मित्रांनो. हेच मला आजच्या या टॉपिकमध्ये सांगायचं आहे. आपण थोडक्यात कारणं जाणून घेऊ, कुठले कारणं राहतात. सर्वात जे महत्त्वाचं रिझन आहे मित्रांनो शरीरामध्ये की जेव्हाही शरीराचा दुर्गंध येतो, तोंडाचा वास येतो, ते आहे व्यक्तीचं बिघडलेलं पाचन. डायजेशन जे असतं अशा लोकांचं खूप एकदम पुअर असतं, कमकुवत असतं. ते जेवण तर खूप चांगलं करतात पण जेही ते खातात त्यांना वारंवार गॅसेसचा त्रास होतो, त्यांचं अन्न नीट पचत नाही. डायजेशनसोबत महत्त्वाचा जो दोष शरीरामध्ये बिघडलेला असतो ज्यामुळे दुर्गंध येतो शरीराचा आणि तोंडाचा, तो आहे पित्ता पित्तदोष. तीन प्रकारचे दोष मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये सांगितले होते, याच्यात वात, पित्त आणि कफ असतो. तर मधला जो दोष आहे मित्रांनो महत्त्वाचा, जो डायजेशनसाठी शरीरात जे अन्न आपण घेतो, ग्रहण करतो, त्याला पचवण्यासाठी पित्त गरजेचं असतं. पित्तदोषाची जी ओरिजिनल ताल आहे मित्रांनो या केसमध्ये बिघडलेली असते. शरीरात जास्त प्रमाणात पित्त वाढलेलं असतं आणि त्याचं जे प्राकृत कार्य आहे ते पण खराब झालेलं असतं.
तर उपचार अशा पेशंटवर करायचा झाला तर फार सोपा आहे. आपल्याला फक्त या पेशंटचं जे बिघडलेलं पाचन आहे त्याला योग्य करायचं आहे आणि थोडं थोडं अशा पेशंटचं पोट साफ करायचं आहे. तर या दृष्टीने मित्रांनो मी आपल्याला फार सोपं औषध सांगेल, दोन औषधं सांगेल, दोघांपैकी कुठलाही आपण एक औषधची निवड करू शकता. सर्वात पहिलं औषध जे आहे मित्रांनो स्क्रीनवर दिसेल तुम्हाला, हे एक आयुर्वेदिक चूर्ण आहे मित्रांनो. अतिशय साधं सोपं पण गुणकारी असं चूर्ण आहे आणि पित्ताच्या केसेसमध्ये, ॲसिडिटीच्या केसेसमध्ये किंवा जिथेही इनडायजेशन आहे, जिथेही अन्न पचत नाही अशा केसेसमध्ये हे चूर्ण फार सुंदर काम करतं. चूर्णाचं नाव स्क्रीनवर दिसेल तुम्हाला. चूर्णाचं नाव आहे Avipattikar churna. Avipattikar churna दिसायला जितकं साधं सोपं दिसतं मित्रांनो, तर याचं कार्य अतिशय सुंदर आणि अप्रतिम आहे. जेव्हाही पेशंट कंप्लेंट करतो की त्यांना खूप जास्त प्रमाणात ॲसिडिटी होते, हायपर ॲसिडिटी होते, पोट साफ होत नाही किंवा थोडं थोडं अजीर्ण होतं आहे, जे पित्तामुळे अजीर्ण होणार आहे, अशा केसेसमध्ये Avipattikar churna फार सुंदर कार्य करत असतं. तर जेही पेशंट आपल्या घरामध्ये असतील किंवा ओळखीचे असतील किंवा तुम्हाला जरी हा त्रास होत असेल की शरीराचा आणि तोंडाच्या दुर्गंधीचा, तर आपण या केसेसमध्ये अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी Avipattikar churna जेवणाच्या वीस ते पंचवीस मिनिटं आधी घ्यायचं आहे. अर्धा तास आधी घेतलं तरी चालेल. सकाळ संध्याकाळ अर्धा तास आधी अर्धा किंवा पाव चमचा चूर्ण, वजनानुसार, वजन ज्यांचं जास्त असेल सत्तर ऐंशी किलो त्यांनी अर्धा चमचा घ्यायचा आहे सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी अर्धा तास. आणि ज्यांचं वजन कमी आहे पस्तीस किलोपासून तर पंचावन्न साठ किलोपर्यंत त्यांनी पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे, ते पण सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी. आता दोनदा Avipattikar churna आपलं घेऊन झालं या आजारासाठी. आता फक्त रात्री झोपताना तुम्हाला परत अर्धा चमचा चूर्ण जे आहे कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे. मी काय होतं, काय रिझन आहे असं सांगायचं मी हे पण शॉर्टमध्ये सांगेल मित्रांनो. जेव्हाही तुम्ही Avipattikar churna अर्धा किंवा पाव चमचा अर्धा तास जेवणाआधी होतं मित्रांनो, तर जे बिघडलेलं पाचन आहे, डायजेशन जे आहे, जे अन्न पचत नाही आहे ते पचायला लागतं, भूक उत्तम लागायला लागते आणि पित्ताचा जी लय बिघडलेली असते, जे प्राकृत कर्म जे शरीरात पित्ताचं बिघडलेलं असतं ते पण नॉर्मल होतं मित्रांनो. आणि रात्रीचा जे आपण पाऊण चमचा किंवा अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत जे मी घ्यायला सांगतोय Avipattikar churna, यांनी साचलेलं जे घाण पित्त आहे, शरीरात वाढलेलं जे एक्स्ट्रा पित्त आहे, पोट साफ करतं चूर्ण Avipattikar churna, त्याने हे दूषित आणि घाण पित्त शरीराच्या बाहेर निघून जातं आणि हळुवारपणे जे पेशंट आहे ज्यांच्या शरीराचा दुर्गंध येतो, मुखाचा दुर्गंध येतो, तो पण कमी व्हायला लागतो. मी लास्ट वेळा रिपीट करेल मित्रांनो, Avipattikar churna अर्धा ते पाव चमचा सकाळ संध्याकाळ अर्धा तास जेवणाआधी घ्यायचं आहे आणि रात्री झोपताना तेच चूर्ण अर्धा चमचा कोमट पाण्याने घ्यायचं आहे. तर आपले दुर्गंधी संबंधी जे प्रॉब्लेम आहेत ते पण इझिली सॉल्व्ह होऊन जातात, असं गुणकारी Avipattikar churna आहे. दुसरं औषध आपल्याला आता स्क्रीनवर दिसेल मित्रांनो, औषधाचं नाव आहे Trifala churna. Trifala churna जे आहे याचं कार्य पण ऑलमोस्ट सेम आहे, पण Trifala churna आपल्याला पाऊण ते एक चमचा रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे. थोडं वेगळं कार्य करतं, बट ज्यांनाही त्वचेचा दुर्गंध येतो, मुखाचा दुर्गंध येतो, ते ज्यांना Avipattikar churna नाही मिळत ते Trifala churna घेऊ शकतात. Trifala चूर्णाचेही फार सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो.
Trifala churna तुम्ही ॲज अ उटणं म्हणूनही वापरू शकतात. ज्या पेशंटचा बगलेचा जास्त वास येतो, घामाचा अतिदुर्गंध येतो, खूप जास्त घाम येतो, अशा पेशंटसाठी फार रामबाण उपाय आहे मित्रांनो त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्णामध्ये उटण्या समान जे आहे थोडंसं पाणी घालून आपल्याला एक पेस्ट तयार करायची आणि अंगावर याला चोळायचं आहे. जसं आपण दिवाळीच्या सीझनमध्ये उटणं लावत असतो अंगाला, तसंच त्रिफळा चूर्णामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण सकाळी बाथ घेताना, आंघोळ करताना त्याच्या आधी यूज करू शकतो. तर शरीराचा दुर्गंध तत्काळमध्ये नाहीसा होत असतो. इतकं गुणकारी त्रिफळा चूर्ण आहे. मित्रांनो, हे दोन चूर्ण मी आपल्याला सांगितले. पहिलं जे चूर्ण होतं Avipattikar churna, जे सकाळ संध्याकाळ आणि रात्री झोपताना घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या नंबरचं जे चूर्ण होतं त्रिफळा चूर्ण, ते पाऊण चमचा ते एक चमचा रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे. ज्यांच्या शरीराचा जास्त दुर्गंध येतो ते उटणं स्वरूपातही त्रिफळा चूर्णाचा वापर करू शकतात. तर हा आजचा वेळ छोटा शॉर्ट बट महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, ज्याच्यात शरीराचा आणि मुखाच्या दुर्गंधासाठी मी दोन चूर्ण आपल्याला सांगितले. जर व्हिडिओ तुम्हाला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन म्हणजे घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. आणि जर कोणी ओळखीचे असे तुमचे रिलेटिव्ह किंवा फ्रेंड्स असतील ज्यांना हा त्रास होतो किंवा सिनियर सिटीजन असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. डिअर फ्रेंड्स, कुठल्याही आजारासंबंधी जर तुम्हाला औषधी हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. ऑल ओव्हर इंडिया जे आहे पोस्टाने किंवा कुरिअरने औषधी पाठवण्याची सोय आहे. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो.